हो, आहे आहे पुढे आहे. या, ये इकडे पुढे. एकावरच ठेव, चालेल. हा, बस बस.
थोडा पुढे, थोडा पुढे करा.
वडापावच्या टीमसाठी यांनी एकदम अप्रतिम सरप्राईज दिलेलं आहे आता. शेफ तनुजा आणि शेफ अमृता या दोघींनी हा वडापाव बनवलाय. हा माझ्या मते तीन साडेतीन किलोचा वडा आहे आणि साडेतीन ते चार किलोचा पाव आहे. सात ते साडेसात किलोचा हा वडापाव आहे आणि यांनी केवळ हे वडापावच्या टीमसाठी हे काय म्हणूया, हा टास्क त्यांनी केला आणि त्याबद्दल मी पूर्ण टीमतर्फे तुमचे मनपूर्वक आभार मानतो. खूप खूप आभार. पण चित्रपट नक्की बघा दोन ऑक्टोबर.
अ, मी खूप फॅन आहे. करंटली गुलकंद माझा फेवरेट आणि हास्य जत्रा तर all time favourite.
Thank you thank you thank you thank you thank you sir.
तुम्ही जसं हास्य जत्रामध्ये कमेंट्स देता, you always give something शायरी किंवा म्हणजे आम्ही रात्री झोपत नाही विदाउट हास्य जत्रा. Okay, that is only one thing after working with this kids ना, थोडंसं रिलॅक्स, स्ट्रेस बस्टर आम्ही बोलतो ना, आमच्याकडे हास्य जत्रा असते, तर त्याप्रमाणे काहीतरी तुम्ही फीडबॅक द्या.
आपण कायम बघतो की कुठल्याही स्टॉलमध्ये वडापाव छोटा असतो, आपल्याला तो दिसतो पटकन आणि आपण भूक भागावी म्हणून पटकन तो वडापाव खातो, पण त्याचा त्याचा दृश्य स्वरूप, त्याचा आकार छोटा असतो, एवढा असतो आपल्या हातात मावेल एवढा. पण आज शेफ तनुजा, शेफ अमृता आणि टीम प्रसाद ओक या तिघांनी या, या दोघींनी प्रत्यक्षात खूप मोठा वडापाव बनवलेला आहे आणि आम्ही सगळ्यांनी मिळून खूप मोठा वडापाव बनवला आहे, जो तुम्हाला पूर्ण पूर्ण पडद्यावरती दिसेल. सो मला असं वाटतं की जो मोठ्या पडद्यावरती वडापाव दिसणार आहे त्याला अजून मोठं करण्याकरता आता तुमचा सहभाग अपेक्षित आहे, तुमचा पाठिंबा आणि तुमचं प्रेम अपेक्षित आहे. खूप खूप आभार तुमचे. Thank you. R P H कॉलेजच्या संपूर्ण विद्यार्थ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो, स्टाफचे मनपूर्वक आभार मानतो, सगळ्या शेफचे आणि आमचे मित्र शेफ योगेश यांचे पण मनपूर्वक आभार मानतो, कारण त्यांनी आम्हाला इथे येण्याची संधी दिली, तुमच्याशी संवाद साधण्याची संधी दिली आणि इतका आगळा वेगळा उपक्रम त्यांनी वडापावच्या टीमसाठी केला, त्याबद्दल संपूर्ण टीमतर्फे मी अत्यंत मनपूर्वक आभार मानतो.
Thank you, thank you. एक ग्रुप पिक्चर लागेल आम्हाला.